सगळ्यांना नमस्कार. दिवाळी झालेली आहे, सगळ्या चेहऱ्यावर दिसत पण आहे. म्हणजे दिवाळीचा आनंद सगळ्या चेहऱ्यावर दिसत आहे, गाल वगैरे वरती आलेले आहेत, म्हणजे भरपूर फराळ झालेला आहे. म्हणून मी माझी आता कविता आपणापुढे सादर करते. कवितेचं शीर्षक आहे दीपावली. आली आली दीपावली, हर्ष चैतन्याची लाट. आली आली दीपावली, हर्ष चैतन्याची लाट. स्वच्छ सफाई गृहात, रांगोळीचा भारी थाट. गृहलक्ष्मी लावी दारी, गृहलक्ष्मी लावी दारी, दीप मांगल्याचा खास, दीप मांगल्याचा खास. बांधी सौख्याचं तोरण, बांधी सौख्याचं तोरण, देई भुकेल्यांना घास. पाच दिवस सणाचे, पाच दिवस सणांचे, रंग नात्यांचा सोहळा, रंग नात्यांचा सोहळा. तेल उटणे गंधित, मनी आनंद आगळा. सांगे दिव्याची आवली, सांगे दिव्यांची आवली, हो तिमिराचा अंत, सरळ मार्गाने जाता उजळेल आसमंत. आतिषबाजीत थोडी, आतिषबाजीत थोडी सजगता दाखवूया, आतिषबाजीत थोडी सजगता दाखवूया. प्रदूषण टाळण्यास वाटा खारीचा उचलूया, वाटा खारीचा उचलूया. धन्यवाद.